या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत व्यंकटेश्वरा फायनान्शियल अँड ऑनलाईन सर्व्हिसेस. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर 1725, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number 7840902090. आजच संपर्क.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रवादीचे अभिवादन. समाजातील उपेक्षित घटकांच्या जीवनाचे वास्तव लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या साहित्यातून मांडून त्यांच्या शोषणाविरुद्ध आवाज उठवला. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला त्यांनी आपल्या शाहिरी बाण्याने स्फुरण दिले. साहित्य, संगीत आणि सामाजिक कार्याच्या जगातील एक अग्रगण्य व्यक्तिमत्व, ज्यांनी उपेक्षित समुदायांच्या संघर्षांना संबोधित करण्यासाठी आपल्या परखड लेखणीचा वापर केला, असे थोर साहित्यिक, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या आज जयंती दिनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने अल्पसंख्याक राष्ट्रीय सचिव फारुख मटके यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ पवार, कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान, माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी, माजी परिवहन सभापती आनंद मुस्तारे, ज्येष्ठ नेते हेमंत काका चौधरी, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, अल्पसंख्याक राष्ट्रीय सरचिटणीस फारुख मटके, युवक उपाध्यक्ष यशराज डोळसे, सेवादल अध्यक्ष प्रकाश जाधव, अल्पसंख्याक अध्यक्ष आमिर शेख, VJNT अध्यक्ष रुपेश भोसले, सांस्कृतिक विभाग अध्यक्ष आशुतोष नाटकर, OBC सेलचे अध्यक्ष अनिल छत्रबंद, OBC कार्याध्यक्ष आयुब शेख, विधानसभा अध्यक्ष अल्मेराज आबाजीराजे, सोशल मीडिया अध्यक्ष वैभव गंगणे, रिक्षा संघटना अध्यक्ष महिपती पवार, दत्तात्रय बनसोडे, सुरेखाताई घाडगे आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते उपस्थित होते.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.